सभापती महोदय, आपण या सभागृहाच्या सभापती आहात. रवींद्र धंगेकर नावाचे आमदार जे आहेत त्यांनी माहिती न घेता सभापती नीलम गोऱ्हेताईंनी मला बोलू दिलं नाही. आता खरं म्हणजे खालच्या सभागृहाचे ते सदस्य आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत. जर तसं काही त्यांचा आक्षेप किंवा काही म्हणणं असेल तर विधानसभा अध्यक्षांच्या संबंधित तो विषय येतो, तसा तो विषयही नाहीये. पण माहिती घ्यायची नाही, कुठल्या सभागृहात कोण आहे, तर मला वाटतं आमच्या सभागृहाचा हा अवमान आहे. तर या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण दखल घ्यावी, कारण बाहेर कोणी काही बोलतं, बाहेर जनरल पक्षपाती बोलणं मी समजू शकतो. तर या संदर्भात हक्कल हक्कभंग दाखल कर सभापतीचा अवमान आहे. मी सभागृहाच्या वतीनं हक्कभंग दाखल करण्यासाठी परवानगी मागतो.
एक मला तो व्हिडिओ माझ्याकडे पाठवलाय कोणतरी, पण धंगेकर नाही, यांच्या यांच्या पक्षाच्या महिला प्रवक्त्यांनी आरोप केलेला आहे की पक्षपात मी केला म्हणून. तर एका सभागृहात त्या सभागृहातल्या माणसं आमदारांना मी कशी काय बोलायची परवानगी देणार? हा, थांबा थांबा, याच्यावर याच्यावर याच्यावर
सभापती महोदय, धंगेकरा नाही बोलले प्रवीण भाऊ, धंगेकरांना समज द्यायला पाहिजे होती असं एक शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे बोलले.
समज नाही, बोलायची संधी, समज मी आणि या सभागृहात.
हा, खरं तर धंगेकर आपल्या सभागृहाचे सदस्य नाही, नीलमताईंचा त्या विषयाशी संबंधच येत नाही. मग मी अशा विषयी एक
पण सुषमा अंधारे पण हेतुआरोप नाही करू शकत ना. रवींद्र धंगेकर थोडा, सुषमा अंधारे का लायसन दिले का आपण? सुषमा अंधारे पण माहिती न घेता, त्या आता एक नेते आहेत, उपनेत्या की काय शिवसेनेच्या, उद्धव उबाठाच्या, तर त्या पण अशा कसं बेजबाबदार बोलू शकतात? नेहमीच बोलतात, पण सभागृहाच्या आपल्या सभापतींविषयी अमोल बोलत असतील तर आपली जबाबदारी आहे, आज आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा प्रकारे सुषमा अंधारे जर आमच्या सभापतींचा अवमान करणार असतील, माहिती न घेता या ठिकाणी तुमच्यावर हेत्वारोप, आक्षेप, आरोप करणार असतील तर आम्ही या सभागृहात सहन करणार नाही. माझी या सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की सुषमा अंधारेवर हक्कभंग आणण्याची आम्हाला परवानगी द्या.
सुधीर भाऊ एक मिनिट, सुधीर भाऊंना देते, नंतर देते तुम्हाला बोलायला.
सभापती महोदया, एका एका महत्वाच्या विषयावर आपण आता चर्चा सन्माननीय प्रवीण दरेकरांना उपस्थित करण्याची
सुधीर भाऊंना देते, त्यांनी हात वर केला.
सूचना केली आणि त्यांनी ती चर्चा उपस्थित केली. सभापती महोदय, मीही सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभेचा सदस्य आहे. साधारणतः आज एकूणच कामकाजाच्या बद्दल गैरसमज पसरतील, सदस्यांच्या हक्कावर गदा येईल किंवा सभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपसभापती ज्यांना आपण सर्वोच्च स्थानावर आहे असं म्हणतो त्यांच्या संदर्भात गैरसमज निर्माण होतील, अशा पद्धतीने बाहेर वक्तव्य करताच येत नाही. आपण जर हक्कभंगाचे नियम बघितले तर सभागृहामध्ये सर्व सदस्यांना सर्वात मोठा अधिकार संविधानाने हाच दिला आहे की जे बाहेर बोलता येत नाही ते सभागृहात बोलता येतं. बाहेर जर सभागृहाचा अवमान होईल, मला आठवतं की स्वर्गीय आर आर पाटकांच्या संदर्भात बार असोसिएशनचे अध्यक्ष मनजीत सिंग यांनी अपशब्दाचा उपयोग केला, नव्वद दिवस जेल झाली. आणि ही जेल हक्कभंगाची अशी असते की एकत्रित भोगायची नसते, दर अधिवेशनाला जेलमध्ये जायचं, अधिवेशन संपलं की बाहेर यायचं. आता तो जो काही दबदबा किंवा त्याची जी पवित्रता आहे ती कमी होत आहे. म्हणून माझी अतिशय महत्वाची सूचना आहे की ठीक आहे, पंच्याण्णव मध्ये एवढा सोशल मीडिया किंवा यूट्यूब असा प्रसार होत नव्हता. आता तर जास्त म्हणजे आताचं वॅक्सिन कायद्याचं हे जास्त पॉवरफुल द्यावं लागेल, पण आपण वॅक्सिनचंच पॉवर कमी करतोय. आज आपण सभापतीच्या खुर्चीवर आहात, उद्या कोणी येईल, पण सभापतीच्या चुकीच्या पद्धतीने उल्लेख करणं हा सुद्धा सभागृहाचा अवमान आहे. आणि मग शिशपेन चोरी केल्यानंतर त्या मुलाचा कान पकडला नाही म्हणून आईचा कान तोडावा लागला. आपल्याला अशी घटना जर करायची नसेल तर सभापती महोदयांना माझी विनंती आहे की आपल्याला आचारसंहितेच्या संदर्भात पुन्हा एक समिती केली पाहिजे आणि अशा पद्धतीने सभागृहाचा अवमान होणारं वक्तव्य हे जर कोणी बाहेर केलं तर त्याला कडक शिक्षा देण्याची पद्धत केली पाहिजे. मी बघितलं की एका संपादकांनी चुकीचं लिहिलं म्हणून आपण त्याला सभागृहाच्या दरवाजावर उभं ठेवलं, पण आता गेल्या काही वर्षामध्ये हे कमी होत चाललंय. मला वाटतं की सभागृहाची पवित्रता कायम ठेवण्यासाठी आपल्या नेतृत्वात एक समिती करावी. मग या समितीचा जो काही निर्णय आहे, याच्यातला अभ्यास आहे, हा एक आपल्या सभागृहाच्या माध्यमातून अशा घटना होऊ नये. ठीक आहे, हे एक सॅम्पल केस आहे, टेस्ट केस आहे, पण पुन्हा जर आज आपण काही केलं नाही तर मी तुम्हाला भविष्यात यापेक्षा चुकीचं वक्तव्य करायचं आणि मग जोसेफ गोबेल्स जे म्हणायचं ना की तुम्ही तीनदा खोटं बोला, लोकांना ते खरं वाटतं, हे होऊ नये एवढी मात्र काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, सभापतीच्या असलेल्या पदाचा आणि सभापतीचा खुर्चीचा हा मान निश्चितपणाने सर्वांनी ठेवला पाहिजे, यामध्ये दुमत नाही.
नाही, तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, पाठिंबा कुठला देताय? हा, हे शंभर स्टेटमेंट झाली तुमची नंतर वेगवेगळ्या लोकांची.
नवीन प्रथा कुठली आली?
की अशा पद्धतीने हक्कभंग टाकायचा, तोंडी हक्कभंग टाकायचा, तोंडी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडायचा. सुधीर भाऊंनी मांडलेली वस्तुस्थिती मी मान्य करतो की सभापतीचा हा मान ठेवला पाहिजे. सभागृहाच्या बाहेर कोण काय बोलतं, सभागृहाच्या बाहेर कोणी काय वक्तृत्व केलं, त्याचा आणि या सभागृहाचा संबंध काय? मी मी बोलतो ना, माझं झालं बोलून द्या ना, मी बोललो ना तुमच्यावर. याबद्दल निश्चितपणाने भूमिका ठरवणं गरजेचं आहे, कारण ही एकदा झाला की नियम होईल. काल दीडशे लोकांना लोकसभेतून अचानक निलंबित करण्यात आलं. माझं म्हणणं असं आहे की मग त्याच्या संदर्भामध्ये सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आजचं कुठलं रुलिंग दिलं म्हणजे प्रवीण दरेकर उभे राहिले आणि सांगितलं की यांच्यावर हक्कभंग टाका, अशा पद्धतीने तुमच्या बाहेर चर्चा केली, सभापतीचा अवमान केला वगैरे. आता सभागृहाच्या बाहेर सर्वांवरच वेगवेगळ्या प्रकारची टीका टिप्पणी सर्व पक्षाचे प्रवक्ते नेते करतात.
सभापतीवर नाही करता, सभापतीवर नाही, सरकारवर करता येते.
अध्यक्ष पण केलेले आहेत, अध्यक्ष पण केलेले आहेत, खाली
अहो नाही करता येत.
तुम्ही म्हणून करू द्यायची का?
विधिमंडळाच्या सभापतीवर पण झालेले टीका आहे.
शिंदे साहेब, आपला मुद्दा काय आहे की करू द्यायची, मग ठीक आहे, तुम्ही करा, तुमचा तुमचा प्रश्न आहे ना, त्याच्यात काय बोलणार आपण?
नाही नाही मी करू द्यायचं बोलत नाही, करू द्यायचं असं म्हणत नाही, करू द्यायचं म्हणत नाही.
ठीक आहे. मग
ज्या पद्धतीने विषय आणला गेला त्या विषयावर माझी हरकत आहे, ज्या पद्धतीने विषय आणला त्याच्यावर माझी हरकत आहे. माझी विनंती एवढीच आहे,
आपला मुद्दा असा आहे शिंदे साहेब, तुमचा मुद्दा पूर्ण करा. चला, नाही तुम्हाला म्हणायचं असेल की असं वक्तव्य रोज करावी तसं म्हणा तुम्ही, लोकशाही आहे, प्रश्न नाही त्याच्यामध्ये. त्यांची भावना दुखावली गेली म्हणून त्यांनी मांडली, तुम्हाला आनंद झाला असेल तसा व्यक्त करा तुम्ही, असं नाही.
आम्ही आम्ही सभापतींचा अपमान होऊ नये या मताशी सहमत आहे. सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे माझी विनंती अशी आहे की या संदर्भामध्ये काही चर्चा किंवा नियमावली करायची असेल तर चर्चा करून आपण त्याप्रमाणे नियमावली करा आणि ती कायम स्वरूपात करावी अशा प्रकारची निश्चित. मग तेवढाच मान मुख्यमंत्र्यांचा आहे, मुख्यमंत्र्यावर आव्हान झालं की केस होते, तेवढाच मान विरोधी पक्षात नेत्याचा पण आहे ना.
सचिन अहिर.
मग माझं म्हणणं आहे की सर्व या असलेल्या सदनामधल्या प्रमुख पदाला मान देईल अशा प्रकारची नियमावली करा, आमची त्याला हरकत नाही.
नाही नाही सभापती महोदया, गैरसमज रेकॉर्डमध्ये राहू नये. प्रश्न असा आहे, मी मगाही उदाहरण द्यावं, सहज समजावं, सहजता यावी. स्वर्गीय आर आर पाटील यांनी डॅन्स बार बंद केल्यानंतर सभागृहाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये बार असोसिएशन मनजित सिंग यांनी भाष्य केलं, हक्कभंग मी टाकला. मी काही त्या पक्षाचा सदस्य नव्हतो, पण या पवित्रतेचा भाव असला पाहिजे की मंत्र्यांनी आश्वासन दिलं, मंत्र्यांनी उत्तर दिलं आणि कोणीतरी बाहेरून सभागृहावर दबाव येईल, सभागृहाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये चुकीचं भाष्य करेल. ऐकून घ्या, सभापती महोदयांच्या बाबतीमध्ये चुकीचं वक्तव्य केलं, आजपर्यंत आजपर्यंत यावर आपण दोष सिद्ध केले आहे जर तुम्ही हक्कभंगांचे केसेस वाचल्यात तर. आणि म्हणून मी सभापती महोदयांना अशी विनंती केली की आपण एवढे राजकीय होऊन गेलोय, आता इतके राजकीय झालो आहे की आपण अशा महत्वाच्या पवित्र विषयावर सुद्धा वादविवाद करायला लागलो आहे. खरं तर मी काय विनंती केली की तुम्ही एकदा तपासून घ्या ना जुने आहे सर्व, आणि म्हणून समिती करा, एवढीच विनंती केली.
समिती करा असं तर म्हटलं नाही की मी आत्ताच्या आत्ता कोणाला शिक्षा द्या. उद्या सभागृहाच्या कामकाजाच्या बद्दल शशिकांतजी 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 सभागृहाच्या बाहेर टीका केली तर हक्कभंग होत नाही. सभागृहाच्या बाहेर टीका, हो टीका नाही, सभापतीचा अवमान नाही करताय हा आप आणि हा इथंच नाही, ही संविधानातली तरतूद आहे. पण दुर्दैवाने संविधानावर आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे, पण संविधान वाचतच नाही, हा आपल्या मोठा अडचणीचा भाग आहे. संविधानात अधिकार शोधायचे, कर्तव्य, दायित्व, जबाबदारी हे कोणी शोधायची आहे. आणि सव्वीस जानेवारी पासून आता आपण संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं करणार आहोत. कमीत कमी आपण संविधानाच्या चौकटीत सभागृहामध्ये किंवा बाहेर वर्तणूक असावी, आचरण असावी, कृती असावी, शब्दाचा उपयोग करावा, या दृष्टीने आचारसंहिताही नाही करायची. या दृष्टीने काही शिष्टाचार नसेल, कोणी काही यायचं, टीव्ही चॅनल्समध्ये काहीही बोलायचं, कोणाचं आयुष्य आणि त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करायचा, हे सभापती महोदय योग्य नाही. आज आम्ही आहोत, तुम्ही आहात, उद्या असणार नाही, पण भविष्यामध्ये भारत हा सर्वात मोठा लोकशाहीचा जनक आहे. जिओ और जीने दो, सन्मान करतो, हा भाव तर जाऊ द्या. किती दिवस पोरस आणि अलेक्झांडरच्या आपण गोष्टी सांगणार आहोत. आपल्याला शिष्टाचार हा गेला पाहिजे, अन्यथा हे बेताल जर लोक बोलायला सुटलेत ना, आणि आता सभागृहापर्यंत आले, व्यक्तिगत एखाद्याच्या व्यक्तिगत कारणाविषयी बोलणं ठीक आहे, माहितीच्या अभावी सभापतींनी बोलू दिलं नाही, काय होईल? निलमताई सभापती आहेत आपण, लोकांमध्ये गैरसमज काय होईल? हा गैरसमज योग्य आहे, आपल्या सभागृहाच्या दृष्टीने अवमानकारक नाही आहे. आणि म्हणून हा शशिकांतजी ही भीती ठेवू नका की तुम्ही सरकारवर टीका केली म्हणजे तुमच्यावर हक्कभंग होईल, असा हक्कभंग कदापि होऊ शकत नाही. कामकाजाच्या संदर्भामध्ये हक्कभंग जर तुम्ही वाचला, कामकाजाच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केलं तरच हक्कभंग होतो. वर्तमानपत्रात सरकारच्या किंवा विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात एखादी बातमी आली म्हणून हक्कभंग होत नाही, पण विरोधी पक्ष नेत्यांनी हा मुद्दा सभागृहात का उचलला असा जर प्रश्न केला तर शंभर टक्के हक्कभंग होतो.
सचिन भाऊ आहेत.
सभापती महोदय, मी सुधीर भाऊंच्या मताशी सहमत आहे आणि विशेषतः या सर्व आमच्या सदस्यांची भावना आहे की ज्या अर्थी आम्ही तुमच्याकडे पाहतो तो तो काही व्यक्ती म्हणून पाहत नाही की या चेअरवरती आपण जे बसलेला आहात त्या माध्यमातून त्याची गरिमा ही कायम ठेवली पाहिजे. आणि आम्ही या त्या मताशी पण सहमत आहेत की ही सर्व ही जबाबदारी जसे सभागृहाचे सदस्य आहेत तसे बाहेरचे पण आहेत.
अधिकची माहिती घेतल्यानंतर असं समजलं की बा ते धंगेकरांचा त्यांच्या स्लिप ऑफ टंग ज्याला आपण म्हणतो की उपसभापतींनी त्याने बोलायला द्यायला पाहिजे होतं आणि मला वाटतं ही चूक आहे, ती चूक आहे, हे अमान्य कोणी करू शकत नाही. आणि मला असं वाटतं की ह्याची शहानिशा आपण केली पाहिजे, पण त्यांच्या वतीने पण काय असेल तर मी निश्चितपणे ती चूक जी आहे ती चूक मान्यच करावी लागेल. परंतु सन्मान्य सुधीर भाऊ आपण बोलला ही गोष्ट खरी आहे आणि हे वारंवार या गोष्टी होत आहेत, म्हणजे हे फक्त आता एवढ्या पुरता मर्यादित राहिलेलं नाही आहे. अनेक वेळा राजकीय आपण म्हणजे समजा सन्मान्य सदस्य किंवा सन्मान्य उपसभापतीबद्दल आमचेही काही राजकीय मतभेद असू शकतात आणि ते आहेत, त्याच्यात काय वाद नाहीये, तो प्रस्ताव आम्ही दिलेला आहे किंवा काय असेल, पण ज्यावेळी या पदावरती आल्यानंतर ती गरिमा ठेवणं हे लोकप्रतिनिधी नात्याने जसं आमची जबाबदारी आहे तसे पक्षातले पण अनेकांची ही जबाबदारी आहे, या गोष्टीची आम्ही जाणीव ठेवून ठेवणार आहोत. परंतु जसं सुधीर भाऊंनी सांगितलं, खरोखरच सभापती महोदया की एक समिती गठीत करून आपण आपली आचारसंहिता पण काहीतरी ठरवणं ही काळाची गरज झालेली आहे. आपण वारंवार हा प्रयत्न करता सन्मान्य सदस्यांना सांगण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये काही सुविचार येण्यासाठी किंवा जी प्रक्रिया आहे, प्रोसिजर आहे ती पण यायला पाहिजे. पण आपली ही गरिमा ही गरिमा ही अजून वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पण अशी समिती निश्चितपणे केली पाहिजे आणि त्याही समितीचा एक भाग म्हणून घेऊन आम्ही पण देखील जे सहकार्य सरकार म्हणून आणि प्रशासकीय यंत्रणा म्हणून असेल तर निश्चितपणे आम्ही करायला तयार आहोत. पण ही जी घटना जी घडली ती अयोग्य आहे हे मला आवर्जून या निमित्ताने सांगावं लागणार.
आता दोन गोष्टी आहेत. लोढा साहेब, आपला या विषयाशी संबंध आहे का? नाही ना, मग तुम्ही थांबा ना पाच मिनिटं. आता या संदर्भामध्ये एक सन्माननीय, आता मी शेवटाला येते, आपल्याला पुढचे विषय घ्यायचे आहेत. सन्माननीय प्रवीण दरेकर यांनी एका बाबतीमध्ये लक्ष वेधलं, माझ्याकडेही ती माहिती आलेली होती. माझी अशी अपेक्षा होती की संबंधित व्यक्तीला जे कोण बोलले त्यांना असं की विधानसभेतले सदस्य असणारे रवींद्र धंगेकर यांना नीलमताईंनी इकडे कसं बोलू दिलं नाही, म्हणजे पक्षपात केला. तर आता स्वतः धंगेकरांना जाणीव होईल किंवा त्यांच्या पक्षातले लोक रोज मीडियात बोलतात ते कोणीतरी त्यांना जाणीव करून देतील, ती वाहिनी जी आहे दाखवणारी साम वाहिनी ते कोणीतरी त्यांना दाखल करतील. काहीही असं झालं नाही. पाच सहा दिवस मी मुद्दाम वाट पाहिली. मी श्रद्धा आणि सबुरीवर विश्वास ठेवते. मला असं वाटलं होतं की माननीय पक्ष प्रमुख सभागृहात येतात, त्यांनी कोणाला तरी सदस्याला सांगतील की अरे आपले प्रवक्ते जर का इतकं चुकीचं बोललेले आणि सभापती मी कशीच विधानसभेतल्या सदस्यांना बोलायची संधी देणार, हे मला अजूनही कोडं उलगडलेलं नाहीये. आणि त्याच्याबद्दल जे ज्ञानी लोक आहेत, अज्ञानी लोकांकडून चूक झाली तर मी समजू शकते, परंतु जे स्वतःला एवढे ज्ञानी समजतात आणि त्यांना सर्व समाज सर्टिफिकेट देतो की त्या ज्ञानी आहेत, तर अशा वेळेला त्यांच्या अज्ञानाबद्दल साधी दिलगिरी व्यक्त करण्याचं सुद्धा सौजन्य असू नये. आणि सन्माननीय सुधीर भाऊ जे म्हणाले की एकच खोटं तीन तीनदा सांगितलं तर ते खरं वाटायला लागतं, अशा गोष्टीची आपण वाट बघण्यापेक्षा पण एक माझी त्याच्यातली समस्या मला अशी दिसते की आता सचिन भाऊंनी त्या संदर्भातलं ते चूक आहे वगैरे असं म्हटलेलं आहे.
तुमच्यापैकी किती जण त्यांना स्वतः सांगू शकतात हा एक वेगळा विषय, पण त्याच्यात मला असं वाटतं की त्याची त्यांना जाणीव करून दिली पाहिजे त्या व्यक्तीला, आणि खरं तर त्या व्यक्तीने दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे. पक्षाने केली, तुमचं मोठेपण आहे, मी त्याच्याबद्दल आभारी आहे की तुम्ही त्याची जाणीव दाखवलेली आहे आणि तुम्ही परिपक्व राजकारणी आहात असं माझं तरी मत आहे या संदर्भात जे आहे ते. पण त्यांनी तसं लेखी पत्र द्यायला पाहिजे की माझ्याकडून ही नजर चुकीने किंवा अज्ञानातून किंवा गैरसमजातून झालेले अशा त्यांच्याकडून पत्र आलं पाहिजे. हे मी आता इथून चेअरवरून सांगते आणि या संदर्भात तसं पत्र त्यांचं आठ दिवसात आलं नाही तर मी प्रवीण दरेकरांना हक्कभंग दाखल करण्याची परवानगी देणार आहे या संदर्भात. एक दुसरं, सुधीर भाऊंनी जी एथिक्स कमिटी, हो दिलगिरी बोलली मी, सुधीर भाऊंनी एथिक्स कमिटीचा विषय मांडलेला आहे. तुमच्या लक्षात असेल सभागृहाच्या की पायऱ्यावरती आपण काय आचारसंहिता पाळावी या निदर्शनाच्या बद्दल मी एक समिती म्हटली होती, परंतु त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं ते तशी कमिटी स्थापन करायची असेल, एक मिनिट दरेकरजी, तर त्याच्याच आपल्याला विधानसभेतले गटनेते, विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद मिळून ती करायला लागेल. तर आपण तशी मग बैठक घेऊन तो प्रयत्न करू आपण, पण अन्यथा फक्त परिषदेची कमिटी करणं एथिक्सच्या संदर्भात. पण तरी मला दोन गोष्टी, मीडिया पण इथे आहे, तुम्ही सगळेजण आहात. एक मला असं वाटतं की जेव्हा कुठल्याही आमदाराबद्दल किंवा सत्ताधारी पक्षाचे नेते असतील, विरोधी पक्षाचे नेते असतील, जेव्हा एखादी आउटराईट बातमी येते की अमुक मनुष्य अमुक ठिकाणी गेलेला होता, तर निदान त्याला विचारलं गेलं पाहिजे की तिला विचारलं गेलं पाहिजे की तुम्ही तिथे होता का. त्या व्यक्तीचं स्पष्टीकरण विचारण्याची पूर्वी वृत्तपत्रांमध्ये तरी पद्धत होती की बाबा तुमचं याच्यावरती काय म्हणणं आहे. पण अलीकडे मला असं दिसतं की त्या व्यक्तीचं स्पष्टीकरण न विचारता डायरेक्टली छापून टाकलं जातं आणि मग म्हणतात की फोन उचलला गेला नाही किंवा या गोष्टी बोलल्या जातात ज्या आहेत त्या. दुसरं, मीडियाच्या संदर्भात माझंच विशेष हक्क समितीचे अध्यक्ष असतानाचं रुलिंग होतं की जेव्हा तुम्ही व्हिडिओ दाखवता त्यावेळेला फोरेन्सिककडून तपासणी करून द्या की तो त्या व्यक्तीचा व्हिडिओ आहे की नाही, आणि त्याच्यानंतर सांगा की आम्ही फोरेन्सिक मधून तपासणी केलेली आहे आणि हा व्हिडिओ खरा आहे. उलट काय होतंय की हा व्हिडिओ खरा नाही पण दिवसभर आपण दाखवतोय, दिवसभर दाखवतोय. बरं, त्याची ब्लर चित्र आहेत, महिलेची ब्लर चित्र आहेत, महिला कोण बरोबर आहे, त्याची पत्नी आहे का कोण आहे हे कळायला मार्ग नाहीये. आणि अशा वेळेला आपण जेव्हा दाखवतो त्यावेळेला ते कुणाचं असेल, उद्या त्याच्यात एखाद्या माध्यमकर्मीचं सुद्धा येऊ शकतं. आणि हे मी सांगून झालं, त्याच्यावरती दोन वाहिन्यांनी दिलगिरी व्यक्त केली माझ्याकडे, त्यांनी मान्य केलं की आम्ही याच्यापुढे काळजी घेऊ, पण प्रत्यक्षात एका वाहिनीने दाखवलं म्हणून दुसरी सुद्धा दाखवत राहतात. आणि वाहिन्यांवर बंधन आणायचा माझा हेतू नाही, माझं साधा आणि डीप फेकच्या पार्श्वभूमीवर आपण फोरेन्सिक कडून तपासून घ्यायला किती वेळ लागतो, अठ्ठेचाळीस तास लागतात फक्त, दोन दिवसात कळू शकतं. ते दाखवा ना, तुम्हाला दाखवायचं ना, मिळालंय, उत्तर दिलं नाही त्यांनी ते सांगा. परंतु कुठलाही व्हिडिओ, कुठलंही बोलणं, काही वेळेला तर दुसरी शॉट दुसऱ्या व्यक्तीचा दाखवून एका व्यक्तीवरती आरोप केले जातात. तर याच्यासाठी आचारसंहिता म्हणण्यापेक्षा ती जशी त्यांच्यावर जबाबदारी आहे तसं सुधीर भाऊ आपल्यावरती सुद्धा बंधनं आणायची ठरवली तर मग कुठेतरी रागवणं, लोकांवरती कानपटात मारणं किंवा काही ठिकाणी भलत्या वेळेला भलत्या अधिकाऱ्यांना भेटायला बोलावणं, अशा गोष्टींच्या बद्दल सुद्धा आमदारांना आत्मपरीक्षण करायला लागेल. आणि या संदर्भात जर का सभागृह हे ठाम असेल की आपण आपल्यासाठी आचारसंहिता असावी तर मी त्याचं स्वागत करते आणि याबद्दलचा पाठपुरावा आपण सगळे मिळून एकत्रित विधानसभा आणि विधान परिषद म्हणून करूया असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
संविधानाचा अमृत महोत्सव
धन्यवाद.
संविधानाचा अमृत महोत्सव सुरू होत आहे, त्यामुळे संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने तरी समिती करा.
ठीक आहे शिंदे, तुम्हाला मान्य आहे हे सगळं? चला
सभापती सभापती महोदया, मी आपला आभारी आहे की आपण या विषयाचं गांभीर्य ओळखून आम्हाला आमच्या सभागृहाचं सार्वभौमत्व गरिमा जे टिकवण्यासाठी आपण सहयोग केला त्याबद्दल आभार मानतो. संविधानाचं हे अमृत महोत्सव आहे आणि अशा वेळेला या वरिष्ठांच्या सभागृहामध्ये सभापतींवर जर अशा प्रकारचं अवमानकारक झालं तर हे सभागृह जागरूक आहे, स्वतःवर आचारसंहिता घालून घ्यायला पण तयार आहे. कारण राजकारणाचा स्तर आता कोण चांगलं कोण वाईट यावर जनता बघते, कोणी कोणाला काही बोलतं, विधिमंडळाच्या बाबतीत बोलतं. मला वाटतं याच्यावर कुठेतरी नियम नियमावली असण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं जी सुधीर भाऊंनी व्यापक उद्देशानं जी मागणी केली ती आपण खालच्या सभागृहातले अध्यक्ष आणि आपण एकत्रित होऊन निर्णय घेण्याची जी सकारात्मक भूमिका संविधानाच्या महोत्सवाच्या निमित्तानं आपण दाखवली त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि एक चांगली आचारसंहिता या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि प्रमुखांसाठी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ठीक आहे, या संदर्भामध्ये आपण लवकरच बैठक घेऊ आणि पाठपुरावा करू. पण सुधीर भाऊ तुम्ही त्या बैठकीच्या मधलं नेतृत्व करावं असं मला वाटतं यामध्ये जे आहे ते. बोला लोढा साहेब, तुमचं नाव घेतलं याच्याबद्दलचा एका विषय काय?
नाही, एक एक मिनिट, एक मिनिट.
हां, काढले ते नाव.
माननीय सभापती महोदया, आपला आता जे काही विषय चालला आहे, हे आपण सर्वांनी सांगितलं की आपण एक बात दोन तीन वेळा सांगत लोकांना मनामध्ये असं की सत्य असेल. आता आपण जे काही इथे चर्चा करते यूट्यूबवर जात आहे. आपण माननीय विरोधी पक्ष नेता अंबासाहेब दानवेने माझं नाव घेतला, नंतर एक एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या. नंतर ते त्याने घेतला की ते नाम घ्यायचं नाही, आपण नाम काढायला सांगितलं, पण त्यापूर्वी ते यूट्यूबवर सर्व ठिकाणी पसरला मंगलप्रभात लोढा. आणि नंतर पण आपण सांगितलं की एक पालकमंत्री, भाजपाचे नेता, तर ते माझ्यावर इंगित होता. माननीय सभापती महोदय, मी दहा वर्षापासून माझ्या ते परिवाराच्या बिझनेस आहे त्यामध्ये नाही आहे. एक, दोन, माझ्या परिवाराच्या बिझनेस फक्त मुंबईमध्ये आहे असा नाही आहे, माझा मुलगा दुनियाभरामध्ये काम करत आहे. तीन, कोणी लीगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगलं आहे की काही काम न करता आपण आरामात राहतात ते चांगलं आहे. चार, एकही एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे, ते त्याने यूज केल्या की ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो. माझी रिक्वेस्ट आहे. एक मिनिट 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 मी मी माननीय एक मिनिट असा ते मॅडम माननीय सभापती महोदय ते पुष्कळ वेळा झाला कोणी उभा माझ्या परिवाराचा बिझनेस ते गुन्हा आहे का त्या? मी तीस वर्षापासून हा विधानसभाचा सदस्य आहे, तीस वर्ष झाले, मी कधी माझ्या पदाचा दुरुपयोग केला नाही. माननीय सभापती महोदया, काही परिवारामध्ये बिझनेस करायचा नाही, कोणाने घरी बसायचे, नोकरी करायची नाही, बिझनेस करायचे नाही, करायला गेले ते सफल झाले तर त्यामध्ये काय आक्षेप घ्यायचा? एकही मी परत सांगतो, मी माननीय अंबादास दानवे साहेबांचा व्यक्तिगत पण अतिशय सन्मान करतो, पण आज त्याने सांगितलं आहे, मी त्याने निवेदन करतो, एकही ते इलिगल कन्स्ट्रक्शन करून ते विक्री त्यांची सुरू आहे तो ते त्याने प्लीज ते पुरावा सहित ते सबमिट करा. इथं मी यांना सांगू शकत नाही की माझ्या डिसिजन घ्या की आता ते, ते मोठे माणूस आहे, पण यानंतर बिना साक्षीनिसा करा कोणावर आरोप करू नये, त्यांचे परिवार अननेसेसरी आक्षेप घेऊ नये अशी मान्य आपल्या मार्फत त्याने विनंती आहे.
तुम्ही राजीनामा आता काय देऊ नका, तो कशा तुमच्याकडे ठेवा
सभापती महोदय, आपण मी नाव वापस घेतलेलं आहे एक, पण जर त्यांचं म्हणणं असेल या सगळ्याच्यात पुरावे द्यायचे तर ती माझी द्यायची तयारी हे मी तुम्हाला सांगतो.
ते आपण काढले पटलावरून.
आज तुम्ही सांगा कधी मॅडम हा पुरावा देता, मी तुमच्याकडे येतो. माननीय सभापती मध्ये थांबला पाहिजे. हे काय चाललंय? त्यांच्या परिवारचा मुलगा व्यवसाय करता, नोकरी करता, त्याचा आक्षेप माझ्या बिझनेस आहेत का? आणि मी सांगतो ना, तुम्ही माननीय दानवे साहेब, मी आपला सन्मान करतो, असा दानवे साहेब असा नको, असा नको.
पूर्ण होते, पूर्ण होते.
आम्ही पण सार्वजनिक जीवनामध्ये आहे, हा गुन्हा आहे का सार्वजनिक जीवनामध्ये राहायचा? पण तुम्ही तुम्ही पुरावा द्या ना, तुम्ही डेट सांगा, मी येतो. तुम्ही डेट सांगा कधी पुरावा घेणार येणार आहे. मी तुमच्या दानवे साहेब आपण डेट सांगा तुमची सोयीनुसार, मी माननीय सभापती महोदय त्यावेळी येतो. ते आपले आपले बरोबर मुंबईचे तीन आमदार बसले, त्याने विचारा काय हे एक एक इंच इलिगल काम कुठे चाललंय का?
काय आता दरेकर नाही, भाऊंना बोलू दे ना. दरेकर भाऊ भाऊनी हात वर केला, त्यांना बोलू दे, विषय संपला. भाऊ बोला चला.
अरे सभापती महोदया, मी अत्यंत पारदर्शिताने काम करतो. माझी माझे मंत्रिपदामध्ये एक रुपयाचे कोणी माझ्यावर आक्षेप करू शकत नाही. माझी विधानसभेत एक आक्षेप करू, माननीय सभापती महोदय तर थांबला पाहिजे.
ठीक आहे लोढा साहेब.
कोणी कोणी सांगतील नाही ते युट्यूबवर जाता, नंतर करण्याचा उपयोग काय? ते युट्यूबवर गेला सर्व ठिकाणी.
बरं आता लोढा साहेब तुमचं पण आपण एकदा अतिशय भावना तीव्र झालेल्या आहेत तुमच्या. तुम्ही राजीनामा काढून दिलात. खूप वेळेला बरं का खिशात असतो राजीनामा, पण तो काढला जात नाही, पण त्यांनी तो राजीनामा काढून दाखवला, माझ्याकडे द्यायची तयारी दाखवली त्याच्याबद्दल जे आहे ते, आणि त्याच्यामुळे तुमच्या भावना प्रामाणिक आहेत. आता अंबादासजी दानवे, तुमच्याकडे काही पुरावे आहेत असं आपण म्हणता आणि असतील, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात म्हटल्यावर तुम्ही इतकी मगाशी पत्र दाखवली, त्याचा अर्थ त्या डिपार्टमेंटमध्येच तुमचे स्नेही मित्र आहेत की ते तुम्हाला सगळं पुरावे वगैरे देत आहेत. तर आता आपण नुकतंच विधेयक केलेलं आहे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, तुम्ही त्या संदर्भात आपल्या सभागृहात चौकशी होते, त्याच्यावरती खरं तर तुम्ही राजीनाम्याची मागणी केली पण नव्हती, म्हणजे त्यांची भूमिका फार सौम्य आहे तुमच्याबद्दल. तर एखाद्या नाही नाही त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले ते पटलावरून काढलेत आपण, पण लोढा साहेब आपलाही मुद्दा बरोबर आहे की ते युट्यूबवर गेल्यावर तुमचा खुलासा काय येणार त्याच्यात, त्यामुळे तुम्ही इथे आलात आणि मांडलं. तर मला एक काय वाटतं की याच्यासाठी ज्या अन्य यंत्रणा आहेत, पोलीस आहे किंवा आयोग झालेला आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भातला संपूर्ण आपला, तर त्या आयोगाकडे तुम्ही ती तक्रार द्या आणि त्यांच्याकडून शहानिशा होईल त्या संदर्भातला. आता मी जर काय करायला बसले तर मला चार पाच अधिवेशन त्याच्यातच घ्यायला लागतील, त्यामुळे
लोढा साहेबांवर व्यक्तिगत माझं काही ऑब्जेक्शन नाही आहे, त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही.
हां
पण काही लोक आमच्याकडं यांच्या सगळ्याविषयी जर तक्रार येत असेल तर तक्रारी आलेल्या सांगणं काही पाप आहे का? मी त्या तक्रारी त्यांच्याकडे पाठवतो, संपला विषय. मी काही त्यांचा अनादर करत नाहीये लोढा साहेबांचा.
त्यांना नाही नाही त्याच्या तक्रारीचं निराकरण कसं करायचं त्या यंत्रणांचा उपयोग आपण करू शकता आणि त्यासाठी आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे. बोला. हां, शेवटचा मुद्दा आता घ्या.
एकच मिनिट
चला, आपल्याला पुढे जायचं ना विदर्भाकडे, विदर्भाकडे जायचं ना आपल्याला, चला आता.
बाबा.
हां, आता लोढा साहेब तुम्ही राजीनामा देऊ नका. मला असं वाटतं की दानवेंनी ज्या कुठल्या यंत्रणेकडे जाऊन तक्रार करतील तिथे तुम्ही तुमची बाजू मांडा. फक्त अंबादासजी दानवे त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा टीका करता तर ती थांबली पाहिजे, म्हणजे काय की तुमचं कुठेतरी गैरसमज दूर व्हावा असा त्यांचा हेतू आहे. तर ऐका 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 एक मिनिट एक मिनिट, त्याच्यासाठी ते यंत्रणांकडे तुम्ही चेक करून घ्या ना, त्याच्यामध्ये काय होत नाही. हां,
येत असतात, मीही त्यांच्याकडे जात असतो वेगळ्या कामाने. असं कधी आमचं एकमेकात आमचा व्यक्तिगत काही मतभेद असायचं काही कारण नाही. पण मी विरोधी पक्ष नेता आहे, माझ्याकडं मी माझ्या पक्षाचं काम करतो, जनतेचं काम करतो. जर माझ्याकडं दहा तक्रारी आल्या स्पेसिफिक यांच्या नाव
तर सरकारने.